शकताय बाजारातील सर्वात मोठ्या मापाचा बैल आहे. दाताला कसा आहे? जुळला आहे? दाताला जुळला आहे. बगाडाला चालेल की? तुम्ही बावधनवरनं आलाय? बरं, बगाडाचाच आहे काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय सकाळचे पावणे सात वाजलेत. पावणे सात वाजता एवढा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या शेतीकामाची बैल असतील, शर्यतीचे वासरं असतील, खोंडा असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारची खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आज आपण शेतीकामाची बैल असतील, लहान खोंड असतील, शर्यतीचे वासरं असतील, अशांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आज आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा सांगोला बैल बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करतोय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शकताय बाजारातील सर्वात मोठ्या मापाचा बैल आहे. दाताला कसा आहे? जुळला आहे? दाताला जुळला आहे. बगाडाला चालेल की? तुम्ही बावधनवरनं आलाय? बरं, बगाडाचाच आहे काय? बघू शकताय बैलाचं माप, बगाडाचा बैल आहे. हे पण बावधनवरनं झाली ती. बया, काय किंमत सांगताय बैलाची?
त्याचं एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी सांगायला. काय अपेक्षा आहे फायनल?
काय फायनल दीड लाख आलं तर द्यायचा.
दीड लाख आलं तर द्यायचा. मागणी कशी होती आता?
मागणी लागते एक तीसला, एक पंचवीसला.
म्हणजे सव्वा लाख आहे पूर्ण मागणी होती. बघू शकताय बैलाचं माप, शिंग तोंड, बगाडाचा बडाव बैल आहे. सव्वा लाखावरनं मागणी होती, दीड लाखाला द्यायचा आहे बैल. बया, मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर अठ्ठावन्न एकोणतीस चाळीस अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
सत्तर अठ्ठावन्न एकोणतीस चाळीस अठ्ठ्याहत्तर. बघू शकताय कर्नाटकी बैल, हुब्या शिंगाची. कसा आहे दाताला? जुळलंय? पलीकडचा दोन्ही जुळले, दोन्ही दाताला जुळले. ती कुठलं गाव हो?
कारखाना सीताराम.
सीताराम कारखाना खर्डी.
हा,
बर, कशाला चालू आहे ती? ऊसाला?
टायर गाडीला आणले.
बर बर, ऊसाला बैल चालू आहे ती, बघू शकताय. दोन्ही दाताला जुळले ती बैल, बघू शकताय कशी ती रंगरंगोटी कशी केली बैलाला. काय सांगताय जोडीची किंमत?
त्यांचे सांगितले एक लाख तीस.
एक लाख तीस. प्रॉपर गाव कुठलं तुमचं?
भगवानगड.
भगवानगड. भगवानगड. बर, एक लाख तीस. मागणी कशी होती याला?
होती एक दहा पर्यंत.
एक दहा पर्यंत. कशी द्यायची मग फायनल?
देऊ वीस आले ते वीस पर्यंत.
हम्म एक लाख वीस पर्यंत. बर बर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पस्तीस छत्तीस त्रेपन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पस्तीस छत्तीस त्रेपन्न. बर, ही असली उभ्या शेंगाची बैल कुठं बघायला मिळते आपल्याला?
म्हणजे कर्नाटकला असते, इकडं क- याला असते चाकणकर,
चाकणकड कर्नाटकला.
म्हैसूर.
हे म्हैसूर आहे ना?
हा.
बर बर. दात लावलाय? दोन दाती. दोन दाती खोंड आहे, बघू शकताय. काय शिकवलंय? कशाला चालू आहे आता?
जनता हलताला
आवताला ही सगळ्याला. कुठलं गाव मामा?
हल्ले
हलदैवडीच आहे काय? बर बर. काय सांगताय किंमत?
त्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पासष्ट हजार किंमत सांगितली, बघू शकताय. दोन दाते, अवताला वगैरे सगळ्याला चालू आहे आता. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बर, पंचेचाळीस हजार फायनल. मोबाईल नंबर सांगा मामा.
नाही, मला नाही सांगायला येत मोबाईल.
नंबरच माहित नाही. बर बर, ठीक आहे. बाया माहित आहे नंबर? बघू शकताय, मोठ्या मापाचा बैल आहे. दाताला जुळला आहे का? हम्म
होय.
बर, कुठलं गाव?
चिंचोली.
चिंचोली. शेती कामाचा आहे ना?
हा, शेती काम.
जोड आहे काय?
हा, जोडा.
बघू शकताय, ती एक आहे, ही एक आहे. दिली ती काय?
नाही नाही, हाय.
काय ते? बरं, काय सांगताय जोडीची किंमत?
एका पंच्याहत्तर, ह्याचं पंच्याहत्तर.
ह्याचं पंच्याहत्तर, ह्याचं पंच्याहत्तर. त्यातनं कमी किती होईल? काय भावान द्यायची?
पासष्टच्या भावात.
पासष्टच्या भावान द्यायची ती. जोड आहे, बघू शकताय, मोठ्या मापाची जोड आहे.
मोबाईल नंबर सांगा की.
आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी.
आठ डबल झिरो बहात्तर एकोणचाळीस सहाशे चौऱ्याऐंशी. होय, जोड दोन दाती आहे का दोन्ही पण?
हा, दोन दाते. हा, नाही, एक बिन दाते, एक दोन दाते.
कुठला यातला बिंदाती?
ती कोसा बिन दाते, ती दोन दात आहे.
अलीकडचा कोसा आहे ती बिंदाती, दात लावला नाही अजून, बघू शकताय. पलीकडचा दोन दाती. सगळे शिकवलेला आहे का?
हा, सगळ्याला शिकवले.
अवताला वगैरे चालू आहे ते आता.
होय होय, सगळ्याला हाणले.
बर, कुठलं गाव?
दाहिटी.
दायटी. काय सांगताय जोडीचं?
जोडीचं एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. एक लाख पंधरा हजार जोडीची किंमत सांगितली, बघू शकताय. एक ह्यातला आदत आहे, पलीकडचा आहे ती, अलीकडचा दोन दाते. काय अपेक्षा आहे फायनल?
ते नव्वदला द्यायची फायनल.
फायनल नव्वदला. बर, मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव साठ छत्तीस एकाहत्तर सत्तावन्न.
अठ्ठ्याण्णव साठ छत्तीस एकाहत्तर सत्तावन्न.
सत्तावन्न.
काळा मोरा आहे ना हे? काळा मोरा खोंड आहे, बघू शकताय. दात लावलाय?
आदत आहे.
आदत आहे. किती आहे वय ह्याचं?
वय असेल एक दीड वर्ष.
दीड वर्षाच्या वरचा आहे, बघू शकताय. काळा मोरा खोंड आहे, दीड वर्षाच्या वरचा, दात लावला नाही. कशाला चालू आहे आता? काय शिकवलंय का?
शिकवलं, पळतो.
म्हणजे शर्यतीला पळवलाय.
शर्यतीला पळतो.
शर्यतीचा खोंड आहे, बघू शकताय. शर्यतीला पळवलाय. गटपास कुठं झालाय का?
बस नाही, फेर वगैरे काढलं, बिनजोड वगैरे झालं.
फेर काढले तर बिनजोड झालाय. कुठलं गाव?
खर्चून.
खरसुंडी. दोन आणले ती काय?
तीन आहेत आपले.
तीन. बरं, ह्याची काय किंमत सांगताय?
हे जे नव्वद हजार रुपये.
ह्याची नव्वद. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल का पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हे तिन्ही पण शर्यतीची आहे ती काय?
हो, तीन पण शर्यती.
शेणं बी दात लावलाय?
नाही, आदत आहे ते.
ते पण आजच आहे.
हो.
शेणं पण फेर काढले तर.
फेर वगैरे काढलं.
बरं, आणि पलीकडचा?
पलीकडचं
पलीकडचा दोन दाती. ती गटपास आहे का?
पाच.
ती गटपास आहे. बरं, ह्याची काय किंमत सांगताय?
ह्याचे पंच्याऐंशी हजार रुपये.
ह्याची पंच्याऐंशी. काय अपेक्षा आहे ह्याची? ह्याची अपेक्षा किती आहे फायनल?
अपेक्षा सत्तर रुपये.
सत्तरपर्यंत द्यायचा ही. आणि ही पलीकडचा?
पलीकडं पण
ह्याची पण सत्तर. तर साठ पासष्टला ही द्यायचा आहे मित्रांनो, बघू शकता.
साठ पासष्ट आलं तर.
ही सत्तरला द्यायचा आहे. पलीकडच्याच किती म्हणला?
त्याचे नव्वद हजार रुपये.
हां, त्याचं नव्वद सांगायला. बर, तिन्ही पण खोंड शर्यती जे बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर पंच्याहत्तर सतरा बहात्तर.
किती
बघून सांगायला लागेल मामाला.
सांगा की नंबर सांगा.
मित्रांनो, यांचा संपर्क क्रमांक पण आपण घेणार आहे. त्यांना तुम्ही फोन करून फेर वगैरे काढलेलं व्हिडिओ मागवून घेऊ शकता. यांचे दोन्ही आदत खोंड आहे ती. सांगा मोबाईल नंबर.
नव्वद पंच्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव झिरो तीन.
नव्वद पंच्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव झिरो तीन. किती वय आहे ह्याचं आता?
हां,
वय किती आहे ह्याचं? किती महिन्याचा आहे?
काय
दीड एक वर्षाचा आहे. कुठलं गाव?
काय
म्हसवड. काय सांगताय किंमत ह्याची?
वीस हजार सांगतो.
किती?
एकवीस.
एकवीस हजार. बर, काय अपेक्षा आहे फायनल?
बोला.
हम्म आम्ही व्यापारी नाही हो, व्हिडिओ काढतोय आम्ही. काय आहे? अपेक्षा काय आहे फायनल?
आता काय तो मालक बाहेर गेला, आपलं नाही दुसऱ्याचं आहे.
बरं, ठीक आहे. दात लावलाय का? दात लावलाय
त्यातलं नाही.
अजून? नाही, आदत आहे. दात लावला नाही मित्रांनो, बघू शकताय. काय शिकवलंय याला? कशाला चालू आहे आता?
गाडी लई चालू आहे.
गाडीला हे झोपलेला आहे. कुठलं गाव?
निजामपूर निजामपूर निजाम
निजामपूर. बरं, कुठल्या बायला जाई?
एवढ्याच गावातलाच आहे.
गावातल्या बैलाचा आहे. काय सांगताय किंमत याची?
तुम्ही सांगतो पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. काय अपेक्षा आहे फायनल? तीसपर्यंत द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकवीस चौऱ्याऐंशी एकोणसत्तर.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकवीस चौऱ्याऐंशी एकोणसत्तर.
ती
बघू शकताय खोंड.
का नाही?
किती महिन्याचा खोंड आहे?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा. नऊ महिन्याचा खोंड आहे.
म्हणा हो, चांगलं चांगलं म्हणा.
शर्यतीला चालेल या मापाचा खोंड आहे, नऊ महिन्याचा. बघू शकताय. व्यवहार चालू आहे खोंडाचा. कसा व्यवहार होईल कमेंट करा. किती सांगताय किंमत याची?
ते पन्नास सांगतो.
पन्नास हजार रुपये. कुठलं गाव? निजामपूर. पन्नास हजार किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
चाळीस आलं तर
चाळीसला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकशे पन्नास एकशे दहा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकशे पन्नास एकशे दहा. ठीक आहे. कुठलं गाव मामा?
वाघेवाडी.
बागेवाडी.
हा,
बर, किती महिन्याचा आहे कोंडी?
दीड वर्षात.
दीड वर्षाचा. काय शिकवलंय का ह्याला आता?
झोपले गे गाडीला.
गाडीला झोपलेला आहे.
हा,
दीड वर्षाचा खोंड आहे, बघू शकताय, गाडीला झोपलेला आहे. काय सांगताय किंमत ह्याची?
ते चाळीस हजार.
चाळीस.
हा,
बर, काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल आहे तीस हजारची.
तीस हजार आलं तर द्यायचा.
हा,
बर, मोबाईल नंबर सांगाय मामा.
नव्वद एकोणपन्नास
नव्वद एकोणपन्नास
त्र्याऐंशी चोवीस सत्तावीस.
त्र्याऐंशी चोवीस सत्तावीस. किती आहे वय खोंडाचं?
वर्षाचा आहे. बघू शकता, एका वर्षाचा खोंड आहे. कुठलं गाव? गाव फलटण. कशा शर्यतीला चालेल का? चालेल. काय सांगताय किंमत ह्याची? चाळीस हजार रुपये. चाळीस हजार रुपये किंमत सांगितली. बघू शकताय फोन. काय अपेक्षा आहे फायनल? तीसच्या वरनं द्यायचा. मोबाईल नंबर सांगाय.
सत्त्याण्णव चौसष्ट त्रेसष्ट एकोणऐंशी झिरो नऊ.
सत्त्याण्णव चौसष्ट त्रेसष्ट एकोणऐंशी झिरो नऊ. कसा आहे दाताला? चार दाती. शेती कामाचा आहे. बघू शकताय, चार दाती बैल आहे, शेती कामाचा. कुठलं गाव? गाव नागठाणे.
आणि
दोन आणली ती काय?
चार
चार आहे ती. ह्याची काय किंमत सांगताय?
पंचावन्न
पंचावन्न. काय अपेक्षा आहे ह्याची?
पन्नास पंचावन्न
पन्नास पर्यंत. पन्नास पर्यंत सोडायला. बघू शकता. या इकडे जरा, तिकडे ये. ही जोड कशी आहे दाताला? ही जोड दाताला जुळलेली आहे. शेती कामाची आहे ती. बर, ह्या जोडीचं काय सांगताय? दीड लाख जोडीचं. बघू शकताय, मोठ्या मापाची बैल जोड आहे. दीड लाख रुपये जोडीची किंमत सांगितली. जोडीची दीड लाख. काय होईल जोडीचं? जोडीचं काय होईल फायनल?
तीस पण
एकतीस पर्यंत. बर, मोबाईल नंबर सांगायचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चव्वेचाळीस शहाण्णव सदतीस सदतीस
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चव्वेचाळीस शहाण्णव सदोतीस. बरं, आणि हे राहिलेलं एक कसा आहे दाताला?
दुसरा
ही बी शेती कामाचाच आहे.
नाही ते झोपला
आत्ता झोपलेला आहे. बरं, ही दोन दाती मित्रांनो, झोपलेला आहे, बघू शकताय. ह्याची काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस चाळीस
पंचेचाळीस हजार.
चाळीस पण
चाळीस पर्यंत द्यायचा. ही चाळीस पर्यंत द्यायचा आहे. पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. मोबाईल नंबर त्यांनी सांगितलेला आहे. चार बैल त्यांच्याकडची आहे ती. कसा आहे दाताला? दात लावलाय?
दात नाही हो.
आदत आहे.
नाही आदत आहे हो. नाही येतो म्हणा. हा बाकी
काय किंमत सांगितली बाया?
ನೋಡ ಆದ್ರೆ ಇನ್ನ ಈಗ ಕಿಮ್ಮತ್ತು पंचायत.
होय, किंमत काय सांगितली? पंचेचाळीस. काय शिकवलंय का ह्याला?
हा झोपून नाही.
झोपलाय का? झोपला नाही.
दूध देते.
पंचेचाळीस हजार किंमत सांगितली. कुठलं गाव?
ते मुळे साहेब, मुळे.
मुळे. कुठं आलं?
ते ऐनापूर माहित आहे का?
हम्म
ऐनापूर.
ऐनापूर. कसा द्यायचा फायनल? बोल. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मोठ्या मापाची जी बैल असतील शेतीकामाची अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.